चला आपण शेतात जाऊया. मजूर पितोय जारचं पाणी आणि शेतकरी पितोय विहिरीतलं पाणी, अशी परिस्थिती आली. लोक त्रस्त होते हो, मजूर मिळत नव्हतं, परेशान लोक, रक्तदाबाचे बळी पडतात बीपीचे, मग गोळ्या घ्या. राम राम, मी दीपक पुरुषोत्तम जोशी, मुक्काम देवगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मागील 7 वर्षापासून विना नांगरणी शून्य मशागत SRT, त्याला आजकाल SRT हे संबोधलं जातं, कारण विना नांगरणी शून्य मशागत हे SRT तंत्रज्ञानाचं मूळ आहे. हे केलं जातं आणि मी मागील 7 वर्षापासून करतोय. मागील 5 वर्षापासून सारंगधर सर प्रत्येक वेळेला येतात वेगवेगळ्या स्टेजमध्ये आणि आज आपण चौथ्या स्टेजला भेटत आहोत. याच्या आधी म्हणजे पेरणी उन्हाळ्यात एक केले आणि ते 2 व्हिडिओ नंतर केले पीक परिस्थिती म्हणून. आणि आता आज जे परिस्थिती माझी, आता आपण प्रत्यक्ष शेतात जाऊन बघूया. चला आपण शेतात जाऊया. हे आता तुम्हाला हे दिसतंच आहे, तणयुक्त शेती, तणमुक्त नाही. हे तर बाहेरचं आहे, तुम्हाला मी आतलंही माझ्या शेतातलं पिकाचं तण, कारण तण म्हणलं की लोक त्याला दुश्मन समजायला लागलेत, पण आज तणाचे फायदे थोडेसे अभ्यासपूर्ण घेणं गरजेचं आहे. आणि शेवटी ज्याचं त्याचं मत आहे, ज्याला पटलं त्याने घ्या, नाही पटलं नका घेऊ, कोणाला आग्रह नाही. पण मी स्वतः शेतकरी यशस्वीपणे ह्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून मी शेती करतोय. चला माझ्या तुरीच्या पिकात जाऊया. मित्रांनो, आता आपण शेतात पोहोचलेलो आहे आणि आता आपण काही काही बारीक सारीक गोष्टीवर संवाद करूया. आता हे तुम्ही बघाल, आता तुम्हाला या इथे पिकामध्ये तण दिसेल. तर आता आपली मानसिकता अशी झाली की वर्षानुवर्ष आपल्याला पीक हे तणमुक्त राहिलं पाहिजे. नवीन मुलांना भीती वाटते की एवढं तण असेल तर पीक कसे येईल. मलाही तसंच वाटत होतं, मी सुरुवातीला तुमच्यासारखाच होतो. पण आज जर तुम्ही इकडचं बहरलेलं पीक पाहिलं, हे चोपण असल्यामुळे इथं तुरीची वाढ कमी झाली आहे ह्या ठिकाणी. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघा आता वाढ अगदी मजबूत, कोणी म्हणणार नाही की याला मी रासायनिक खत दिलं नाही असं कोणी म्हणणार नाही. पण हे जे तण आहे याचे अनेक फायदे आहेत, त्या तणाच्या फायद्यावर आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. आणि पिकाच्या मध्ये आज या इथं स्वच्छ ठेवून काय उपयोगाचं होतं, तर स्वच्छ ठेवण्यापेक्षा याचं आच्छादन आलं आहे, त्यामुळे जमिनीतलं बाष्पीभवन कमी होते, जमीन सच्छिद्र होत चालली. आणि काही काही पिकाचे गुण वेगवेगळे असतात की त्याचे प्रत्येकाचे गुण, त्यांचे जैविक गुणधर्म, काही पिकांच्या तणामुळे काही रोगराई येत नाही किंवा आलेली रोगराई त्या तणावर राहते. आता तुम्ही इकडचं जरी तण दिसलं तरी आता इकडे पहा, आता पीकही तेवढंच आणि तणही तितकंच आहे आणि पीकही तेवढंच जोमाने आलेलं आहे.
कारण ह्या गोष्टी प्रत्यक्ष बघणं गरजेचं आहे आणि संवाद होणं गरजेचं आहे. आणि काय होतंय, असं गवताची शेती दाखवली की लोक म्हणतील त्यांच्याकडून शेती होत नसेल, घरी करायला कोण नसेल, हा अभिप्राय येतो. तर तोही ठीक आहे ना, आम्ही त्यालाही कबूल आहोत ना. पण मग इकडचंही बघा ना तुम्ही, जे पण याच्यात आमूलाग्र बदल कशामुळे झाला हे आम्ही प्रकर्षाने दाखवतोय. कारण आपली जमिनीचं क्षारपड होण्याचं maharashtra चं प्रमाण वाढत चाललंय. म्हणजे अतिरेकी पाण्याचा वापर, अतिरेकी खताचा वापर, याच्यामुळे क्षारयुक्त जमिनी होत्यात आणि त्याचा परिणाम आपल्या जमिनी पडीत होण्याकडे जाईल. तर काही जमीन आता जुन्या काळी ताग हे हिरवळीचं खत होतं, जिथं जमीन व हरळ आहे त्या ठिकाणी आमचे वडील म्हणायचे तिथं भाऊ तिथं हे पेर, ताग पेर आणि ताग दाब, किंवा ताग दाबून ज्वारी काढायची. तर म्हणजे हिरवळीत ताकद असते. तर आपण जे निसर्गाने दिलं आहे त्याचा आपण फायदा घेऊया जास्तीत जास्त आणि प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहूया त्याचे परिणाम.
आता ही जे बाकीचे शेतकऱ्यांनी तूर लागवड केलेली आहे आणि तुम्ही जी केलेली आहे याच्यामध्ये काय फरक आहे?
याच्यात मुख्यत्वे फरक आहे, त्यांनी खत म्हणजे त्यांच्या नांगरणी वखरणी, म्हणजे नांगरणी रोटा नंतर वखरणी, ह्या तीन प्रॅक्टिसेस माझ्या झालेल्या नाहीत. टोकन आणि माझं पेरणं तिथं सारखं आहे. त्याच्यानंतर काही काहींच्या 4-4 5-5 पाळ्या झाल्यात आंतरमशागतीच्या, 4-4 5-5 मिनिमम 5 पाळ्या 6 पाळ्या होतात पिकात. तण काढण्यासाठी मजूर आणले, तोही खर्च वाढलाय. आणि एवढं करून ही जी संपत्ती आहे ही जी जे आपल्याला धन देणारी उचलायची, बांधावर फेकायची, पावसाळा संपला वाळलं की त्याला काडी लावून द्यायची आणि मुक्त व्हायचं. काडी लावून दिली की धूर जातो, ते प्रदूषणाचं रूपांतर ते प्रदूषणात होते. म्हणजे आपल्याला पर्यावरण पूरकतेकडे येणं गरजेचं आहे आणि प्रॅक्टिस समजून खर्च किती वाचतोय हे पाहणं गरजेचं आहे. नुसतंच उत्पादन वाढीपेक्षा खर्च आणि पिकाचा दर्जा, पिकाचा दर्जा खूप महत्त्वाचा आहे. कारण हा सेन्स म्हणजे अन्नाचा सेन्स लोकांच्यात वाढत चालला आहे दिवसेंदिवस. लोक अभ्यास पूर्ण करतायत. जसं मिलेट खाणाऱ्यांची संख्या वाढत चालली, पण मिलेट मिळत नाहीत, हे दुर्दैव. जसं तुम्ही दर्जा वाढवला, विषमुक्त अन्न दिलं, तुम्हाला म्हणजे ग्राहक समाधानी आणि शेतकरी समाधानी. ठीक आहे, मोठ्या शेतकऱ्यांना नाही जमू शकत, पण मग खर्च तर कमी करता येतोय. हाततुरीवरचं जर नांगर वखर रोटान पाळ्या तर 10,000 रुपये कमीत कमी खर्च कमी होतो, 10,000 ते 15,000 रुपये. आणि मानसिक तणाव, 1000 मिलीमीटर पाऊस झाला, लोक त्रस्त होते हो, मजूर मिळत नव्हतं, परेशान लोक, मग ते रक्तदाबाचे बळी पडतात बीपीचे, मग गोळ्या घ्या, मजूर कुठून शहरातून, मजूर कट्टा शहरातल्या मजूर कसं काय शेतीचं गणित कसं बसायचं, मजूर पितंय जारचं पाणी आणि शेतकरी पितोय विहिरीतलं पाणी, अशी परिस्थिती आली. मग मजूर आजकाल डायरेक्टच हेच करतंय, नाही आम्हाला जारचं पाणी लागेल बुवा, आम्ही काय तुमच्या विहिरीचं पाणी, ठीक आहे आज त्यांचे दिवस आहे, उद्या आमचे येतील, त्यांची गरज आम्हाला पुरवणं गरजेचं आहे, कारण आम्हाला काम करून घ्यायचं आहे. पण ह्या चक्रव्यूहात अडकून मनस्ताप आणि मानसिक आरोग्य धोक्यात येत चाललं आहे. म्हणजे पर्यावरणीय, आर्थिक, मानसिक ह्या जर सगळ्याच आघाड्यावर जर आपण अशा संकटात येत चाललो तर हा विचार करायसारखी गोष्ट आहे, तर हा गांभीर्याने घ्यायसारखी गोष्ट आहे. याचा अभ्यास करून तंत्रज्ञानाचा भले तुम्ही दुसरं नावाने वापरा, आम्ही काही म्हणत नाही की आता विना नांगरणी, शून्य मशागत, संवर्धित शेती आणि SRT हे सगळं गोळा बेरीज केली तर एकच आहे. पण ज्याला वाटतं की हे नाही ते मला तसं वापरायचं, बिलकुल वापरा आणि गांभीर्याने घ्या, कारण शेती संपणारी नाही आहे.
आता एकरी उत्पन्न सरासरी तुमचं किती इथे होईल?
आता माझं मागच्या वर्षीचं 7 क्विंटल उत्पन्न आहे. एका एकरचं 7 क्विंटल उत्पन्न, एक एकरचे 1 क्विंटलचे पैसे खर्चात गेले रफली. माझा जो प्रॅक्टिसेस केल्या मी, तण कापणे वगैरे याच्यात सगळ्यात गेले, तरी मला नेट 6, मग त्याच्यात मी व्हॅल्यू ॲडिशन केले. त्यामुळे छोटे छोटे प्रयोग आहे. आणि जिथं नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाची योजना आलेली आहे त्याच्यात तुम्हाला तुरीचे डालमिल, छोटी डालमिल मिळू शकते. युवा महिला, शेतकरी माता भगिनी, युवक सगळे कोणी त्याचा उद्योग करू शकता आणि पैसे कमवू शकता. आणि शेवटी पैसा हे वास्तव आहे, पण तो कसा कमवायचा हे आपण ठरवणं गरजेचं आहे. आणि दर्जाही पिकाचा चांगला आणि जमिनीचं आरोग्य राहणं गरजेचं आहे. धन्यवाद.